नागपूर मेट्रोमध्ये तिकीट तपासणी करत असताना तिकीट चेकरवर हल्ला करण्यात आलाय. आरोपींची बेछूट मारहाण आणि पोलिसांची झटपट कारवाई. पाचपावली पोलिसांनी एका आरोपीला गजाआड केलं असून इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. हा संपूर्ण प्रकार नागपूर मेट्रोच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरला आहे.
नागपूर शहरातील मेट्रो तिकीट चेकरवर झालेल्या मारहाणीच्या प्रकरणात पाचपावली पोलिसांनी जलद कारवाई करत एका आरोपीला अटक केली आहे. पाचपावली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 5 वाजताच्या सुमारास आरोपींनी तिकीट तपासणी करत असताना मेट्रो तिकीट चेकरला शिवीगाळ करून मारहाण केली. या घटनेत तिकीट चेकर जखमी झाला असून पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. सदर प्रकरणातील एका आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर इतर आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलिसांकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. या घटनेमुळे नागपूर मेट्रोमध्ये सुरक्षा व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. तिकीट तपासणी दरम्यान अधिकाऱ्यांवर हल्ला होणे हे शहरातील कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारे आहे. या संपूर्ण प्रकरणाची तपासणी पाचपावली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नागपूर मेट्रोमध्ये झालेल्या या प्रकारामुळे सुरक्षा उपाययोजनांकडे पुन्हा एकदा लक्ष जाणं आवश्यक ठरलं आहे. एका आरोपीला अटक झाल्याने पोलिसांनी दिलासा दिला असला तरी फरार आरोपीचा शोध लागणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.